नमस्कार मैत्रिणींनो, ठरलं तर ह्या मालिकेमध्ये आज ना सायली आणि प्रतिमाला तिचा भूतकाळ आठवतोय, पण तो भूतकाळ तिला आठवू नये म्हणून तन्वी कसा प्रयत्न करते हे आज आपण बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया आजच्या एपिसोडला. आजच्या भागात प्रतिमा आणि सायली जेव्हा रविराजला घास भरवतात तेव्हा दोघींनाही भूतकाळातील काही क्षण आठवत असतात. सायलीला <clears throat> स्व स्वतःबद्दल काहीतरी वेगळं घडतंय असं तिला वाटत असतं. ती स्वतःसोबत काय होतं हे तिला समजतच नसतं, त्यामुळे ती चक्कर येऊन रपकन खाली पडते. तेव्हा घरचे सगळे तिला वाचवण्यासाठी धावतात. अश्विन मात्र डॉक्टर असूनही धिम्मपणे उभाच असतो. तो सायलीजवळ जातसुद्धा नाही. तेव्हा प्रताप त्याला ओरडतो. प्रतापला खूप राग येतो. प्रतापला वाटत असतं की बाबा सायलीला चक्कर आली आहे तरी हा अजून धिम्मासारखा उभा काय? तो तेव्हाला ओरडतो की तू डॉक्टर आहेस ना, मग तुला कुठलीही माणुसकी नाही आहे. अरे तुझ्यासमोर ही चक्कर येऊन पडली आहे आणि तू तिथे उभा राहून बघतोय. तेव्हा कुठे तो तिला तपासण्यासाठी पुढे जातो. पण सायली त्याला म्हणते की मी आता ठीक आहे, मला <clears throat> काही उपचाराची गरज नाही. सर्व म्हणतात सायली पण तुला अचानक अशी चक्कर आलीच कशी? सायली म्हणते मला काय झालं दोन मिनटं मलाच कळालं नाही आणि मी अचानक चक्कर येऊन पडले. पण इथं आता तन्वीला कळालेलं असतं की सायलीला चक्कर कशामुळे आलेली आहे. आता तिला वाटत असतं की घरच्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न उभं राहण्यापेक्षा मला काहीतरी ड्रामा तयार करायला पाहिजे. आणि लगेच ती तेव्हा ती घाबरण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते प्रिया लक्ष आपल्याकडून वेधून घेण्यासाठी ती अनेक तमाशे करायला सुरुवात करते. ती म्हणते आज माझा वाढदिवस आहे, त्यामुळे सायलीने मुद्दाम स सर्वांचं लक्ष तिच्याकडे खेचण्यासाठी हे नाटक केले, पण सायली तुला माझं सुख देखवतच नाही आहे असं म्हणल्यावरती आता इथे प्रतिमाला खूप राग येतो. प्रतिमा म्हणते अगं तू काय बोलते? कल्पना म्हणते अगं तू काय बोलते, तुला कळतंय का तिला चक्कर आली आणि तुझं काय पडले तुझ्या वाढदिवसाचं? तर पुढे सा <clears throat> Tanvi म्हणते मी माझ्या जुन्या आठवणी आईला सा सांगन म्हणून तू मुद्दाम चक्कर येऊन पडण्याचं नाटक केलं ना, तू आम्हा मायलेकींना एकत्र येऊनच देत नाही आहे सायली. सायली म्हणते अगं प्रिया तसं नाही आहे, मला चक्कर कशी काय आली मलाच माहिती नाही. मग ती सायली सारख्या आठवणी सांगू लागते ज्या चुकीच्या असतात, त्यामुळे तीच तोंडावरती पडते. त्यानंतर रविराज तिला खूप ओरडतो, म्हणतो तुला जर लहानपणचं काही आठवतच नाही तर कशाला काही पण सांगते, जरा शांत बस. तुझ्या आईची स्मृती परत येत आहे, तीच तुला सर्व काही सांगल. आता आईची स्मृती परत येते म्हणलं तर प्रियाच्या लगेच तोंडावरती बारा वाजतात. तर लगेच रविराज म्हणतो अगं तुझ्या आईची स्मृती परत येते हे ऐकल्यावरती उलटा तुला आनंद व्हायला पाहिजे तर तुझं तोंड पडले. पण मात्र इकडे आता सायलीला खूप आनंद होतो की प्रतिमा आत्याची स्मृती परत येते. ती म्हणते मला इतकं बरं वाटतंय ना की तुम्हाला काही गोष्टी पाठीमागच्या आठवत आहे. रविराज म्हणतो इथं सगळं उलटंच चाललंय. इथे तन्वीला आनंद व्हायला पाहिजे तर तिच्या तोंडावर बारा वाजले आणि सायली मात्र स्वतःच्या लेकीप्रमाणे तिला एवढा आनंद होत आहे.
तर इथे आता पूर्ण आजीसुद्धा प्रियालाच ओरडत असते. तेव्हा अश्विन बोलतो की तुम्ही आज तरी तिला काही बोलू नका, कारण बिचारीचा आज वाढदिवस आहे, तिला तिच्या मनासारखं आज जगू द्या. बिचारी तु तुमचं मन जपण्यासाठी किती प्रयत्न करत असते, पण तुम्ही तिला कधी समजूनच घेत नाही. झाली तिच्याकडून चूक झाली असेल म्हणून तिला सारखं तुम्ही का बोलताय? चुका हा प्रत्येकाकडूनच होत असतात, म्हणून आपण त्या चुकांचं सारखंच तबला वाजवायचा नसतो. आता सर्वांसमोर बड्डे सेलिब्रेशन करण्याचा तिने हट्ट केला, कारण तिला वाटत होतं की आपण सर्वजण एकत्र यावे. मग तो ती तिला आत आतमध्ये घेऊन जातो. अश्विनचा स्वभाव पाहून इथं सचिनला सुद्धा प्रश्न पडतो. तेव्हा अस्मिता त्याला सांगते की बायकोच्या तालावर नाचणारा हा नवरा आहे आणि बायकोचा बैल म्हणून हा एक उत्तम उदाहरणसुद्धा आहे. इथे आता सचिन आणि अस्मिता थोडेसे हसतात. तर इथे नागराजसुद्धा बड्डेला आलेला असतो आणि हे सर्व प्रकार त्यांनी बघितलेला असतो. त्याला कळतं की आता प्रतिमाला जुन्या गोष्टी आठवत आहे आणि त्याला असं होतं की बाबा ही गोष्ट मी कधी महिपतला सांगन. लगेच राग नागराज महिपतला फोन करतो आणि केक कट करताना प्रतिमाला कसल्या जुन्या गोष्टी आठवल्या ते सर्व तो आता महिपतला सांगत असतो. तेव्हा महिपत त्याला ओरडतो की अशा वेळी तू कुठे होतास, तुला ते सर्व काही अडवता आलं नाही का? तिला काही आठवता कामा नये, तू काहीही कर पण तिला काही आठवलं नाही पाहिजे, नाही तर आत्ताच्या आता मी तुला संपवून टाकेल. तर आता लगेच पुढे महिपत म्हणतो, जर कधी जर तिला माझा चेहरा तिने पाहिला आणि तिला जर सगळं आठवलं तर आपला खेळ संपला म्हणून समज, तुला आता खूप सावध राहायला हवं. आता असं म्हणल्यावर तिथे नागराजचे पण खूप टेन्शनमध्ये येतो की बाबा कधी हिला अचानक आता माझा चेहरा आठवल हे सांगता येत नाही. तर सायली इथे तर रूममध्ये बसलेली असते आणि स्वतःच्याच विचारामध्ये हरलेली असते. अर्जुन रूममध्ये येतो तेव्हा तिला स्वतःमध्ये मग्न झाले झालेला असलेला तो बघतो आणि तो तिला त्याचे कारण विचारतो. तेव्हा ती सांगते की मी आणि रविराज काका लग्नापूर्वी जेव्हा पहिल्यांदा भेटलो तेव्हा माझ्या मनात एक वेगळीच भावना निर्माण झालेली, पण तीच भावना मला सदाशिव लोखंडे यांना भेटून कधीच निर्माण झाली नाही. मला ते कधीही असं वाटलं नाही की ते माझे वडील असतील किंवा आमचा काही संबंध असेल. तसं मला असं रविराज काकांबद्दल असं वाटतं की ते माझे कोणीतरी आहेत म्हणून, मला ते माझे आई वडील बाबा आहेत असं कधी कधी वाटतं. पण असं मला जे माझे खरे आईवडील आहे ना लोखंडे काका, ते त्यांच्याविषयी असं मला कधीच वाटत नाही. सायली असं बोलत असताना अर्जुन पुन्हा एकदा डी एन ए टेस्टवरती विश्वास दाखवतो. तेव्हा सायली पुन्हा रागात चिडते आणि चिडून म्हणते, तुम्ही मला सारखं ते डी एन ए टेस्टचं कौतुक सांगत जाऊ नका, पण मला असं वाटतंय की ते माझे आईवडील नाही आहे. तुम्ही कोणाला माझ्यासमोर आणून उभं केलं हेच मला कळत नाही. आणि रागात सायली झोपून जाते.
तर इथे अर्जुन असं वाटतं आता सायली झोपली ना, तिला खूप मायेची गरज आहे, म्हणून तो काय करतो, तिच्या आईची साडी तिच्या अंगावरती टाकावे जेणेकरून तिला मायेची ऊब जाणवेल असा विचार करून अर्जुन मैनावतीकडे तिची साडी मागायला जातो. आता इकडे बंटी घरात कोणी नसताना किचनमध्ये चोरून लाडू खात असतो. अर्जुन त्याला पाहतो तेव्हा तो घाबरतो. अर्जुन मैनावतीकडे तिची साडी मागतो की सायलीला तुमच्या मायेची उबेची खूप गरज आहे म्हणून मला तुमची साडी द्या. मैनावती साडी द्यायला तयार होते, पण ती पुन्हा कधी आणून देणार असा प्रश्नसुद्धा ती अर्जुनला विचारते. असं विचारल्यावर अर्जुनला खूप आश्चर्य वाटतं आणि म्हणतो, ही हिची खरी आई आहे का नाही हेच मला कळत नाही. तर हिच्या हिच्या मुलीने मागून मागून हिच्याकडे काय मागितलं आहे तर एक साडी, आणि तीसुद्धा ही बाई म्हणते की ती परत आणून दे. इथं तर अर्जुनच्या मनामध्ये थोडासा संशय येतो की बाबा ही खरंच सायलीची आई आहे का. आता अर्जुन हे सत्य लवकरात लवकर शोधून काढेल का, हे सर्व जाणून घेण्यासाठी आपल्याला पुढील एपिसोड बघावं लागणार. त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.